नमस्कार, आपण बघत आहे MAHARASHTR PRATIMA. Beed लगत असलेल्या पाडळसिंगी टोलनाका येथील पोलीस कर्मचाऱ्याची नाकाबंदी. बीड येथील येणाऱ्या व जाणाऱ्या प्रत्येक वाहनाची कसून चौकशी करून वाहनांना प्रवेश दिला. पाडळसिंगी टोलनाका येथील पोलीस कर्मचाऱ्यांनी एकही वाहन विना तपासणी होऊ नये याची खबरदारी पोलीस कर्मचाऱ्यांनी घेतली. पाडळसिंगी टोलनाका नाकाबंदी करताना त्यावेळी गेवराई, बीड, पिंपळनेर ग्रामीण पोलीस स्टेशन व सर्व कर्मचारी तसेच शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे कर्मचारी उपस्थित होते. आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.
ऑनलाइन भर सकता है भाई, ऑनलाइन भी भर सकता है. हाँ, नहीं तो गाड़ी जमा हो जाएगा.
झालं का?
नाही, हेच राहिलं सर.
हा?
हेच राहिले अलीकडे.
गाडी कुठे गेले? हे झालं का?